शिंगारे ज्याच्या शेतात माझी बकरी देत जातील त्याला हा बाळू धनगर डब्बल दिल डब्बल. तेव्हापासून आज तगाईपर्यंत ज्याच्या ज्याच्या शेतामध्ये मामाची बकरी फिरल्या त्याला डब्बल मामाने दिलेलं आहे. मग त्या पुण्यापासून शिंगारे रंगाप्पा दत्ताप्पा यांनी मामा पुढे गेले, मोहर वाकले आणि मामाने आपल्यापासला भंडारा घेतला आणि कपाळाला लावला. कपाळाला लावल्याबरोबर त्यांनी बकरी सोडली आणि बकरी सोडत सोडत दिवस करत आला. कळता कळता ती बकरीवाली एकामेकाला म्हणू लागली, काय आपलं भाग्य, काय आपलं भाग्य, आपल्याला मामाच्या बकऱ्याची सेवा करायला मिळते. कोण मामा जो भविष्य बघतो, कोण मामा जो भूतकाळ बघतो, कोण मामा जो वर्तमान बघतो, त्याची आपल्याला बकरी राखायला मिळतात. म्हणून एकामेकाला ते दोघं म्हणू लागली, भंडारा कपाळी हाती घोंगडे काठी, भंडारा कपाळी घोंगडे काठी, मेंढर बाळू मामाचा, मेंढर बाळू मामाचा साथी. हाती घोंगडे काठी, भंडारा हाती घोंगडे काठी, बाळू मामाच्या साथी. दिवसभर मेंढरा राखावा, संध्याकाळी मामाची सेवा करावा. का करावा? मनविता त्यांचे दास पुढे आस पुढे ना. संतांची सेवा का करायची? तर जीवनातली आशा समूळ नष्ट करायची. जोपर्यंत संतांची सेवा तुमच्या आमच्यातून होत नाही तोपर्यंत आपल्या जीवाला आशा ही सुटत नाही. ज्या दिवशी तुम्हाला संतांची सेवा करायला मिळते त्या दिवशी आशेला पूर्णराम भेटतो. नाहीतर आपली आशा घरची आशा सांगत, मला आपली घरची आशा नाही, ती नाही आशा. आपली आशा आशा करता करता कोण कोण गेलो? आशा करता करता कोण कोण गेलं? गावडे महाराज, आशा करता कोण कोण गेलं सांगू का? आजा गेला, पंजा गेला, बाप मसना नेला, देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाटी, भयाले मोठे, उठा उठा जागा पाटी. आशेला पूर्ण कधी भेटतो तर संताची सेवा केल्यानंतर. म्हणून ती बकरीवाली सेवाची मामाची सेवा करायची आणि चरणापाशी एकच विनंती करायची, मामा तुमच्यापासून आम्हाला लुटू नका. मनविता त्यांचे दास पुढे आस उरेना विठोबा. परम भाग्य माननीय आमदार साहेबांचं, त्यांच्या या शेतामध्ये 18व्या शतकातले महान सद्गुरू संत बाळूमामा गेली 2 दिवस झाले विसावलेले आहेत. कोण जाणे माननीय आबांच्या जीवनामध्ये किती पुण्य या, कारण का स्वतः देव स्वतः संत त्यांच्या भूमीमध्ये येतात आणि त्यांच्या शेतामध्ये विसावतात. विसावतात यात नवल नाही हो, पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. ज्या टायमाला पालखीचे कारभारी हरिभक्ती पारायण ज्यांच्या अखंड मामाची कृपा आहे असे बघा क्रमांक 18चे कारभारी भीमरावजी झलक हे त्या आबांकडे गेल्यानंतर आबांनी सांगितलं, विचारायचंय काय, तुम्ही माझ्या परस्पर शेतामध्ये विसावा, काय पाहिजे ते मी तुम्हाला देतो. असे उदार अंतकरणाचे या भूमी पुत्र माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांच्या शेतामध्ये विसरलेला आहे. देव जाणे संत जाणे किती जन्माचं पुण्य या. कारण का माझा सज्जन मायबाप हो, संत येणं एवढं सोपं नाही.
संत कुणाच्या ठिकाणी जातात व संताला कोण आवडतं? बारीक आहे का? संत कोणाच्या ठिकाणी जातात, संताला कोण आवडतं? तर संत ज्यांच्या जन्मामध्ये अनेक जन्माची पुण्याची शिदोरी आहे अशांच्या ठिकाणी संत जातात. संताला कोण आवडतं? तर संताला हरिभक्त आवडतात, देवभक्त आवडतात. म्हणून या माननीय आमदार साहेबांच्या जीवनामध्ये किती जन्माचं पुण्य म्हणावं लागेल की त्यांच्या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सद्गुरू संत बाळूमामा या ठिकाणी विसावले आहेत. मी त्यांची स्तुती करत नाही, एक वस्तुती सांगतोय. मला स्तुती कोणाची करायला आवडतही नाही. मी वस्तुती सांगतोय, या त्याला प्रमाण देतो. संत हे कुणाकडे जातात?
पवित्रते कुळ पावन तो देश,
नारायणजी महाराज गाढवे साहेब प्रमाण दिलंय म्या. बरा बारीक चिंतन ऐका नाही, बारीक ऐका. मी सांगितलं की संताला कोण आवडतं? तर संताला पुण्यभूमी आवडते, संताला पवित्र कुळ आवडतं. ज्या अर्थी सद्गुरु संत बाळूमामा या ठिकाणी विसावलेल्या त्या शेतामध्ये पुण्य तर म्हणावंच लागेल, पण त्यांच्या.